इथं झाडांची पानगळती होऊन सगळा पालापाचोळा खाली पडलाय. आता इथली मी साफसफाई करणार आहे. इथं आंब्याची झाडं आहेत, काही शोची आणि फुलझाडं पण आहेत आणि तुतूच्या झाडाचं कुंपण पण आहे. तसंच आम्ही इथं वैरण पण ठेवतोय, त्यामुळं कचरा खूपच झाला आहे. झाडांची पण पानगळती भरपूर झालेली आहे, त्यामुळे इथं भरपूर पालापाचोळा पडला आहे. आता हा पालापाचोळा गोळा करून मी समोरच्या खड्ड्यामध्ये खत तयार करण्यासाठी टाकणार आहे. आम्ही या खड्ड्यामध्ये जनावरांचं शेण तसेच जनावरांनी खाऊन राहिलेली वैरण हे असं सगळं गोळा करून टाकतो. त्याच्यामध्येच आता हा पालापाचोळा पण गोळा करून टाकणार आहे, म्हणजे खत तयार होईल. सगळा पाला एकत्र गोळा केला आणि त्या खड्ड्यामध्ये नेऊन टाकला. आणि आता हे बघा, झाडांच्या जवळ कसं सगळं स्वच्छ झालंय. आणि सहज जाईच्या झाडाकडे लक्ष गेलं तर जाईला बघा फूल किती छान लागले. कधी कधी निसर्गातील एखादी छोटीशी गोष्टसुद्धा आपल्याला आनंद देऊन जाते. आणि हे सगळं करून झाल्यानंतर आता ह्यांचं पण आवरायचं होतं, शेण काढायचं होतं आणि सगळा गोठा लोटायचा होता. इकडं पुढं पण वैरण सगळी पडली आहे. सगळ्यात अगोदर ह्यांना पाणी पाजून घेतलं. पाणी पाजून झाल्यानंतर शेण काढून घेतलं आणि नंतर सगळा गोठा लुटून घेतला. ह्यांचं सगळं आवरून ह्यांना गोट्यामध्ये आणून बांधलं. आणि आता मी गेले वांग्याच्या झाडांना वांगी लागलेत का बघायला. वरून फक्त वांगी फुललेली दिसत होती आणि बारीक बारीक वांगी लागलेली दिसत होती, म्हणून बघायला गेले तर एक वांगं सापडलं. पुढे दुसऱ्या झाडांना बघितलं तर इथं पण वांगी लागली होती. ही एवढी 4-5 वांगी सापडली. आम्ही आमच्या शेतामध्ये फ्लावर केलाय आणि ह्या फ्लावरला बघा कशी फुलं आली आहेत. ही अशी फुलं आलेली मी पहिल्यांदाच बघितलीत. अगोदर छोटे छोटे गड्डे तयार झाले आणि नंतर ही अशी फुलं आलेली. फ्लावरला अशी फुलं येताना मी कधी पाहिली नव्हती. ही बघा, ही अशी छान फुलं आलेली आहेत.
ही बघा अशी पिवळ्या कलरची, अगोदर ही अशी फुलं आल्यात आणि नंतर त्यांचा रंग असा हा पिवळ्या कलरचा झालाय. आणि बी तयार करण्यासाठी हे कांदे लावले होते. कांद्यांना पण बघा छान अशी फुलं आली आणि आता याच्यामध्ये बी तयार होईल. हे असं कांद्याचं घरच्या घरी बी तयार करता येतं. भाजीसाठी केलेला हरभरा काढायला आला होता, तो काढून आणून वाळत टाकलाय. ही वांगी आणि कोबीज घरी नेण्यासाठी घेतलाय. आणि आता इथं बघा वाघ्याला खायला घालून आम्ही निघालोय घरी. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.